नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत मसाला वांग. भरून मसाला वांग बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 किलो वांगे घेतलेले आहेत, खोबरं, शेंगदाणे, तीळ, 4 कांदे घेतलेले आहेत, 2 टोमॅटो, कोथिंबीर, हिंग, आलं, लसूण. त्यासाठी लागणारे मसाले: कांदा लसूण मसाला, धना पावडर, किचन किंग मसाला, हळद, लाल तिखट, जिरे, मोहरी, मीठ, तेल. आपल्याला मसाला वांगं बनवायचं आहे, त्यासाठी वांगे आपण कापून घेणार आहोत. त्याचं बघा देठ काढून घेऊ. हे असं मध्ये बघून किडके आहे का नाही ते व्यवस्थित बघून घ्यायचेत आपल्याला आणि नंतर पाण्यात टाकायचे. हे असे मध्ये कापून घेतलेले वांगे, चिरून घेतलेले वांगे, त्याच्यात थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण वांगे काळे पडू नये म्हणून पाण्यात मीठ टाकून ठेवलेले आहे. आपण खोबरं किसून घेऊ. आपली चूल चांगली पेटलेली आहे, त्यावर कढई ठेवलेली आहे, कढई पण चांगली तापलेली आहे. त्याच्यात आता शेंगदाणे टाकून घेऊ. शेंगदाणे आपल्याला खरपूस भाजायचे. बघा, आपले शेंगदाणे खरपूस छान भाजून झालेले आहेत. आता ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, तसेच आता आपण तीळ भाजून घेऊ. तीळ पण आपले छान खरपूस भाजून झालेले आहेत. आता ते एका डिशमध्ये काढून घेऊ. खोबरं पण भाजून घेऊ. खोबरं पण छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचे. बघा, आपलं खोबरं पण छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झालेले, ते पण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. कढई तापलेली आहे, त्या वांगे फ्राय करण्यासाठी आपण तेल टाकून घेऊ. तेल चांगलं तापलेलं आहे, आता त्याच्यात वांगे टाकून घेऊ. बघा, वांगे आपल्याला 2 ते 3 मिनिटं आपल्याला वाफेवरच शिजून द्यायचे आहेत. त्या वाफ भरण्यासाठी आपण आता त्याच्यावर झाकण ठेवून घेऊ. शेंगदाणे खरपूस भाजून घेतलेले आहेत, साल काढून घेतलेले आहेत. आपण मिक्सर ऐवजी खलबत्त्यातच बारीक कुटून घेणार आहोत. मसाला वांग भरून करायचं आहे, त्याच्यासाठी कांदा लागणार आहे. तर कांदा आता बारीक चिरून घेऊ. बघा, एक सारखा असा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा बारीक चिरून झालेला आहे, तसंच टमाटा पण चिरून घ्यायचा आहे.
टोमॅटो पण आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. शेंगदाणे आपले बारीक कुटून झालेले आहेत, ते आता एक डिशमध्ये काढून घेऊ. खोबरं आणि तीळ ते पण आपण खलबत्त्यामध्येच बारीक करून घेणार आहेत. आपले वांगे चांगले वाफलेत का नाही ते बघूया. आपले वांगे 70 ते 80% चांगले शिजलेले आहेत वाफेवर, ते आता एका डिशमध्ये आपण काढून घेऊ. खोबरं आणि तीळ आपलं बारीक कुटून झालेलं आहे, ते एका आता प्लेटमध्ये काढून घेऊ. आलं आणि लसूण ते पण आपण खलबत्त्यातच कुटून घेणार आहोत. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. मोहरी मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता लगेच जिरे टाकून घेऊ. जिरा 1 चमचा. जिरे पण चांगले तडतडलेले आहेत. लगेच कांदा टाकून घेऊ. लगेच टोमॅटो. कांदा टोमॅटो हे आपले चांगलं परतून झालेले आहे. आता त्याच्यात आले लसणाची पेस्ट टाकून घेऊ. कांदा टोमॅटो आले लसणाची पेस्ट आपली चांगली परतून झालेली आहे. लगेच आता मसाले टाकून घेऊ. कांदा लसूण मसाला, लाल तिखट, धना पावडर, मीठ आणि घरगुती मसाला. शेंगदाण्याचं कूट बारीक केलेलं, तीळ आणि खोबऱ्याचं कूट ते पण टाकून घेणार आहोत आपण लगेच. बघा आपला मसाला छानपैकी परतून झालेला आहे. आता लगेच आपण त्याच्यात गरम केलेलं पाणी टाकणार आहोत. भाजीला आपल्या छान उकळी आलेली आहे. आता कोथिंबीर टाकून घेऊ. आपण वांगे मसाले करतोय तर मसाला तयार झालेला आहे, त्याच्यात आता वांगे टाकून घेऊ.
मसाल्यात वांगे टाकल्यानंतर 5 एक मिनिट आपल्याला शिजू द्यायचे. तर त्यानंतर आपलं मसाला वांग तयार झालेलं आहे. बघा, आपलं मसाला वांग रेडी झालेलं आहे खाण्यासाठी. ते आता एका बाउलमध्ये काढून घेऊ. आमची मसाला वांग्याची रेसिपी तयार झालेली आहे. अशाच आमच्या वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा. धन्यवाद.